नमस्कार, श्री स्वामी समर्थ. swamimay mangala चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. दिनांक सव्वीस एप्रिल रोजी आपल्या स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे आणि महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त प्रत्येक शहरातील प्रत्येक जे जे काही स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असेल जिथे जिथे त्या प्रत्येक ठिकाणी अखंड नाम जप सप्ताह सुरू होत आहे. हा सप्ताह दिनांक वीस एप्रिलपासून सुरू होत आहे आणि सव्वीस एप्रिलपर्यंत हा चालू राहणार आणि सव्वीस एप्रिलला हा सप्ताह संपणार. आता ह्या सप्ताह काळात अनेक भाविक कुणी प्रहर सेवा करतं, कुणी गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करतं. आता हा जो काही ग्रंथ आहे हा आपल्या स्वामी सेवेतील सेवेकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण, अतिशय मौल्यवान असा हा ग्रंथ आहे प्रत्येक स्वामी सेवेकऱ्यासाठी. कारण की त्याला माहिती आहे हा जो ग्रंथ आहे ना हा आपल्या मनातील कुठलीही मनोकामना असो ती मनोकामना हा ग्रंथ पठन केल्याने नक्की पूर्ण होते. आता गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण कसं करायचं, त्याच्यासाठी कुठल्या निय कुठली नियम आहे, कुठल्या अटी आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. बरेच भाविक या सप्ताह काळात अतिशय मनोभावे या गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करत असतात, परंतु बरेचसे असे सुद्धा भाविक आहे की त्यांना पारायण करण्याची इच्छा तर असते, परंतु त्यांना या पारायणाचे नियम व अटी माहिती नसतात आणि त्यामुळे हे जे काही स्वामी सेवेकरी आहे ते या गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणापासून वंचित राहतात. आणि अशा भाविकांनी आपल्या या गुरुचरित्र ग्रंथापासून ग्रंथाच्या पारायणापासून वंचित राहू नये, त्यांनी सुद्धा हे पारायण अगदी मनोभावे करावं आणि आपली जी काही मनोकामना असेल ती नक्की पूर्ण व्हावी यासाठी स्वामी महाराजांना प्रार्थना करावी. यासाठीच आज मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाची संपूर्ण माहिती देणार आहे. आता सव्वीस एप्रिलला महाराजांची पुण्यतिथी आहे आणि वीस एप्रिलला महाराजांचा अखंड नाम जप सप्ताह सुरू होत आहे. तर मग तुम्हाला गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण वीस एप्रिलपासून सुरुवात करायची आहे. आता हे पारायण तुम्ही ठरवायचे, तुम्हाला घरी करायचं की केंद्रामध्ये करायचं. आता आपल्या गुरुमाऊलींच्या म्हणण्यानुसार जर आपण गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण जर केंद्रात केलं तर त्याचं अतिशय उत्तम फळ आपल्याला मिळतं.
जसं की बघा, आता जर आपण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण घरी केलं तर ती घरी वाचणारे फक्त आपण एकटेच असतो, परंतु हेच पारायण जर आपण केंद्रात केलं तर केंद्रात आपल्यासोबत अनेक व्यक्ती पारायण करत असतात. म्हणजे पन्नास व्यक्ती, शंभर व्यक्ती, दोनशे व्यक्ती अशा बऱ्याच व्यक्ती आपल्यासोबत त्या काळामध्ये पारायण करत असतात. तर आपल्या गुरुमाऊलींच्या म्हणण्यानुसार जर तुम्ही केंद्रात पारायण केलं तर तुमच्यासोबत जितक्या व्यक्ती पारायण करताय त्या व्यक्तींच्या पारायण करण्याचं फळ तुम्हाला मिळतं. जसं की बघा, आता तुमच्यासोबत जर पन्नास व्यक्ती पारायण करत आहे तर तुम्हाला पारा पन्नास गुरुचरित्र पारायण करण्याचं फळ एका वेळेस मिळेल. ते जर तुम्ही गुरुचरित्र पारायण घरी एकट्याने केलं तर तुम्हाला एकच गुरुचरित्र करण्याचं गुरुचरित्र पारायण करण्याचं फळ मिळेल. परंतु केंद्रात मात्र तुमच्यासोबत जितक्या व्यक्ती बसलेल्या असतील तितके पारायण करण्याचं फळ तुम्हाला मिळतं. जर तुमच्यासोबत केंद्रामध्ये दोनशे व्यक्ती पारायण करत असतील तर तुम्हाला दोनशे गुरुचरित्र पारायण करण्याचं फळ मिळतं असं आपल्या गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे. बघा, म्हणजे हा किती मोठा फरक आहे. म्हणजे बघा, आता बऱ्याच जणांना असं सेवा दिलेली असते बघा, एकशे एक गुरुचरित्र पारायण करा वगैरे वगैरे. तर त्यावेळी जर आपण खरंच केंद्रात पारायण केलं ना तर इतर आपल्यासोबत ज्या शंभर व्यक्ती असतात त्यांचं पारायणाचं फळसुद्धा आपल्याला लागू पडतं आणि आपली सेवा अगदी एका गुरुचरित्र पारायणामध्ये सुद्धा पूर्ण होते. तर माझं म्हणणं असंच आहे की तुम्ही जास्तीत जास्त कल केंद्रामध्ये पारायण करण्यात ठेवा. परंतु जर तुम्हाला नसेल शक्य तर तुम्ही घरी पारायण केलं तरी काहीही हरकत नाही, कारण घरी आपली म्हणजे लहान मुलं असतात त्यांच्याकडेही आपल्याला लक्ष द्यावं लागतं. त्यामुळे मग तुम्ही घरी पण हे गुरुचरित्र पारायण नक्की करू शकतात. आणि खरंच घरी क घरी जरी तुम्ही अगदी मनोभावे हे पारायण केलं ना तर तुमची मनोकामना नक्की पूर्ण होणारच, कारण तेवढी ताकद आपल्या गुरुचरित्र ग्रंथामध्ये नक्कीच आहे. तर मग वीस एप्रिलला जेव्हा तुम्ही पारायण सुरू करणार आहात तर त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे एकोणावीस एप्रिलला तुम्हाला काय करायचं आहे, एक गाय आणि चार कुत्रे यांना तुम्हाला गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. आता बघा, बऱ्याच जणांना हा प्रॉब्लेम असतो, म्हणजे गाय मिळत नाही किंवा मग कुत्रे मिळत नाही, तर थोडंसं घराच्या बाहेर निघा, थोडंसं गल्लोगल्ली फिरा, तुम्हाला कुत्रे साधारण कुठे ना कुठे दिसूनच जातील. तर त्यांना एक एक छोटा छोटा असा गव्हाच्या पोळीचा नैवेद्य तुम्हाला ठेवायचा आहे कुत्र्यांसमोर आणि जिथे गाय असेल तिथे त्या गाईलाही तो नैवेद्य खाऊ घालायचा आहे. आता तुम्ही तुमच्या परीने प्रयत्न नक्की करा, जर नाहीच मिळालं तर त्यांच्या नावाने गल्लीमध्ये कुठेतरी एका ठिकाणी एक गाय आणि चार कुत्र्यांच्या नावाने तुम्ही नैवेद्य ठेवून देऊ शकता. एवढं काही म्हणजे तुम्ही मनाला लावून नका घेऊ, कारण अशा वेळेस काय होतं बऱ्याच वेळा नेमकं जेव्हा आपल्याला पारायण करायचं असलं ना, इतर वेळेस भरपूर कुत्रे दिसतात, परंतु जेव्हा आपल्याला पारायण करायचं असेल ना तेव्हा दत्त महाराज थोडीशी आपली परीक्षा बघतात. म्हणजे माझ्या बाबतीत असं घडलेलं आहे की मला म्हणजे इतर वेळेस एवढे कुत्रे दिसायचे, जेव्हा पारायण करायचं त्याच्या आदल्या दिवशी जेव्हा मला नैवेद्य ठेवायचा असायचा तर त्यावेळेस कुत्रेच गायब असायचे. कुठे मला गल्लोगल्ली फिरून सुद्धा कुत्रेच सापडायचे नाही. आणि मग खूप फिरल्यानंतर शेवटी शेवटी मला कुत्रे दिसले आणि मग मी कुत्र्यांना नैवेद्य ठेवून दिलेला होता. बघा, जरी नाही दिस दिसले तुम्हाला कुत्रे तरी कुत्र्यांच्या नावाने तुम्ही रस्त्याच्या कडेला एका बाजूला नैवेद्य ठेवून द्यायचा, काही हरकत नाही. परंतु पारायण सुरू करण्याच्या आधी म्हणजे पारायण सुरू करण्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला हे नक्की करायचं आहे, एका गाईला आणि चार कुत्र्यांना तुम्हाला गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालायचा आहे, ते किंवा त्यांच्या नावाने नैवेद्य का रस्त्यावर ठेवून द्यायचा आहे तुम्हाला. आता काय करायचं आहे तुम्हाला, त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी तुम्ही पारायणाला सुरुवात करणार आहात. मग पारायण सुरुवात पारायणाला सुरुवात करण्याआधी तुम्हाला ती जागा जिथं तुम्ही ग्रंथ मांडणार आहात, आता ती जागा अशी निवडायची आहे तुमच्या घरात तुम्हाला की तुमचं तोंड पूर्वेला आलं पाहिजे पठण करताना किंवा मग उत्तरेला आलं पाहिजे. आणि त्याचबरोबर शक्यतो असं येणाऱ्या जाणाऱ्यांची शिवपालव वगैरे तिथे होणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला तो ग्रंथ मांडायचा आहे. मग तुम्हाला तिथे एक चौरंग मांडायचा, त्या चौरंगावर तुम्ही एक लाल कपडा किंवा दुसरा कुठल्याही कप कलरचा कपडा तुम्ही अंथरू शकता, फक्त काळा कपडा वगैरे असं काही ब्लाऊज पीस वगैरे असं वापरू नका. तर तुम्ही केशरी कलरचा, गुलाबी कलरचा किंवा लाल कलरचा कपडा, ब्लाऊज पीस वगैरे असं देवाचं आसन म्हणून तुम्ही चौरंगावर टाकू शकता. त्याच्यावर तुम्ही आपलं गुरुदेव दत्त महाराजांची मूर्ती स्थापन करा किंवा मग स्वामी समर्थ महाराजांचा फोटोसुद्धा चालेल जर तुमच्याकडे नसेलच गुरुदेव दत्त महाराजांची मूर्ती, किंवा गुरुदेव दत्त महाराजांचा फोटो स्थापन करा, किंवा मग नसेलच तुमच्याकडे तर स्वामी समर्थ महाराजांचा तर असेल तो तुम्ही नक्की तिथे स्थापन करा. त्यानंतर मग तुम्ही त्याच चौरंगावर आपली ही जी गुरुचरित्र ग्रंथाची पोथी आहे जी मी तुम्हाला आता दाखवली ती तुम्ही तिथे चौरंगावर ठेवा. आणि मग प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या गुरुदेव दत्त महाराजांच्या फोटोचं पंचोपचारे पूजन करायचं आहे. आणि गुरुदेव दत्त महाराजांच्या फोटोनंतर तुम्हाला ही जी पोथी आहे गुरुचरित्र ग्रंथाची, या गुरुचरित्र ग्रंथाचं ग्रंथाच्या पोथीचं सुद्धा तुम्हाला मनोभावे पंच पंचोपचारे पूजन करायचं आहे. त्यानंतर मग तुम्हाला एक माळ गायत्री मंत्राचं मंत्राचा जप करायचा आहे. आणि एक माळ गायत्री मंत्राचा जप केल्यानंतर तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष एक वेळा म्हणायचा आहे. आणि त्यानंतर मग मात्र तुम्हाला आपल्या ह्या गुरुचरित्र ग्रंथाचा पठण सुरू करायचं आहे. म्हणजे पहिल्या अध्यायापासून तुम्हाला सुरुवात करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला पोथी वाचण्यास सुरुवात करायची आहे. तर तुम्हाला हे जे काही गुरुचरित्र ग्रंथाचे सात दिवस आहे, या सात दिवसात तुम्हाला कडकडीत ब्रह्मचर्य पाळायचंच आहे. त्यासोबतच तुम्हाला या सात दिवसाच्या कालावधीत परान्न वर्ज्य आहे. परान्न म्हणजे काय, दुसऱ्यांच्या घरी जाऊन आपण जे काही जेवण अन्न शिजवलेलं अन्न खातो ते तुम्हाला बिलकुल बंद आहे यावेळेस. म्हणजे तुम्हाला दुसऱ्यांच्या घरून जर काही आलं अन्न तर ते बिलकुल खायचं नाही, किंवा तुम्ही दुसऱ्यांच्या घरी गेले तरी तुम्हाला ते तिथलं पाणीसुद्धा प्यायचं नाही आणि जेवणसुद्धा करायचं नाही. परान्न पूर्णपणे वर्ज्य आहे. तसंच आता तुम्ही जेव्हा गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण पठण कराल त्या तर तो जो टाईम आहे ना तो पहाटे तीन वाजेपासून तर संध्याकाळच्या चार वाजेपर्यंत तुम्ही गुरुचरित्र या ग्रंथाचं पठण करू शकतात. परंतु तुम्हाला दुपारी बारा ते साडेबारा या दरमा या दरम्यान गुरुचरित्र ग्रंथाचं पठण करायचं नाहीये, कारण की ही जी वेळ आहे ना ही आपल्या गुरुदेव दत्त महाराजांच्या भिक्षा मागण्याची वेळ असते आणि म्हणूनच तुम्हाला या काळामध्ये बारा ते साडेबारामध्ये गुरुचरित्र ग्रंथाचं पठण करायचं नाही. म्हणून तुम्ही काय करायचं, शक्यतो पहाटे थोडं लवकर उठून पाचला जरी तुम्ही पठण सुरू केलं ना तर तुमचं नऊ वाजेपर्यंत पठण पूर्ण होऊन जातं, किंवा मग साडेबाराला शार्प बसलं तुम्ही तर तुमचं चार वाजेपर्यंत पठण पूर्ण होऊन जातं. तर शक्यतो असं केलं तर बरं होईल. म्हणजे दुपारी बारा ते साडेबारा दरम्यान तुम्हाला गुरुचरित्र या ग्रंथाचं पठण बिलकुल करायचंच नाहीये. आता अन्न तुम्ही जर घरात खाणार असाल तर ते तुम्हाला तुमच्या आईच्या हातचं अन्न चालेल, बहिणीच्या हातचं चालेल, पत्नीच्या हातचं खा चालेल, पण हे सोडून इतरांच्या हातचं मात्र तुम्ही अन्न या सात दिवसाच्या कालावधीत खाऊ शकत नाही, किंवा तुम्ही स्वतः बनवून खाऊ शकता. परंतु कृपा करून एवढे सात दिवस तुम्ही कडकडीत पाळा. तुम्ही शक्यतो सात दिवस बाहेर न गेलेलंच बरं. आणि समजा तुमच्यावर आता अतिशय असा काहीतरी प्रसंग आलाच आहे की तुम्हाला बाहेर जावंच लागतंय, तर त्यावेळेस तुम्ही बाहेर एखादं शुद्ध शाकाहारी हॉटेल बघून स्वतःच्या खर्चाने काहीतरी खाऊ शकतात. परंतु कृपा करून तुम्ही शक्यतो बाहेर न गेलेलंच बरं, सात दिवस तुम्ही पाळलेलेच बरे. आता या कालावधीत जे काही तुम्हाला अन्न खायचे, म्हणजे उपवास मात्र बिलकुल करायचा नाही या सात दिवसात तुम्हाला, पण जे अन्न खायचंय ते एक धान्य अन्न खायचं आहे. एक धान्य अन्न म्हणजे काय, आता तुम्ही जर सकाळी भाजी पोळी जी खात असाल तर रात्री पण तुम्हाला पोळीच खायची आहे, म्हणजे गव्हाची पोळी. हां, सकाळी जर तुम्ही त्या भाजीबरोबर गव्हाची पोळी खाल्ली तर रात्री पण तुम्हाला गव्हाचीच पोळी खायची आहे. म्हणजे धान्य बदलायचं नाही. बघा, गव्हाच्या जागी कोणी बाजरीची भाकरी, कोणी ज्वारीची भाकरी, कोणी नागलीची भाकरी किंवा तांदूळ, हे जे धान्य बदलतं ना हे तुम्हाला बदलायचं नाही. म्हणजे गव्हाचं जर तुम्ही खात आहात, गहू या धान्याची जर पोळी खातात तुम्हाला गव्हाचीच पोळी खायची आहे, तुम्हाला बाजरीची, ज्वारीची, नागलीची भाकरी खायची नाहीये. हे नियम तुम्हाला पाळायचे आहे.
पुरुषांनी या सात दिवसाच्या कालावधीमध्ये दाढी वाढू देऊ नये, रोज दाढी करायची आणि ती स्वतःच्या हातानेच करायची. आणि स्त्रियांनी आणि पुरुषांनी पायामध्ये चामड्याची चप्पल वापरायची नाहीये, त्याऐवजी नायलॉनची किंवा मग रबरी चप्पल वापरायची आहे. आता या गुरुचरित्र ग्रंथाच्या सात दिवसाच्या कालावधीमध्ये महिलांनी मासिक पाळीचे अशौच कटाक्षाने पाळायचे आहे. जर तसं काही वाटत असेल तर महिलांनी गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायला बसू नये. तसेच आता जर ह्या सात दिवसाच्या कालावधीमध्ये अचानक मृत शौच म्हणजे जर कोणी अचानक वारलं तर तुम्हाला तिथे दारावर वगैरे जायचं नाहीये. आणि समजा ही घटना जर आपल्या कुटुंबात वगैरे घडली तर मग मात्र तुम्हाला हे जे काही गुरुचरित्र पारायणाचा ग्रंथ आहे हा तुम्हाला दुसऱ्या कुठल्या तरी व्यक्तीकडून पठण करून घ्यायचा आहे. परंतु हा जो काही ग्रंथ आहे हा अर्धवट तुम्हाला सोडायचा नाहीये, कारण की असं अर्धवट सोडल्याने तुम्हाला दोष पण लागू शकतो. आणि म्हणूनच असं काही घडल्यास तुम्हाला हा गुरुचरित्र ग्रंथाचं पठण दुसऱ्या व्यक्तीकडून पूर्णच करून घ्यायचं आहे. जर तुमच्या कुटुंबात जनन शौच आलं तरी तुम्हाला हा ग्रंथ दुसऱ्या व्यक्तीकडून पठण करून घ्यायचा आहे. परंतु तुम्हाला कुठेही म्हणजे जर थोडं लांबच्या रिलेशनमध्ये अशा काही घटना घडल्यास कोणी वारलं वगैरे तर तुम्हाला स्वतःला तिथे सात दिवस तरी दारावर वगैरे जायचं नाहीये. घरामध्ये तुम्हाला वेळोवेळी गोमूत्र शिंपडायचे आहे. तुम्ही ह्या गुरुचरित्र ग्रंथाची जी पारायणाची जी काही पोथी आहे त्या पोथीला रोज सकाळ संध्याकाळ तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. जी काही भाजीपोळी तुम्ही स्वतः खाल त्याचा तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्हाला आपले गुरुदेव दत्त महाराजांची आरती पण करायची आहे. आता या सात दिवसांच्या कालावधीमध्ये जेव्हा तुम्ही पारायण कराल तर त्याच कालावधीमध्ये तुम्हाला नित्यसेवासुद्धा अखंड चालूच ठेवायची आहे. या कालावधीमध्ये तुम्हाला नित्यसेवा थांबवायची नाहीये. नित्यसेवा म्हणजे आपले स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय आणि अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप. रोज रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला विष्णू सहस्रनाम स्तोत्र वाचायचं आहे. आता कोणत्या दिवशी किती अध्याय वाचायचे याबद्दल मी तुम्हाला आता माहिती सांगते. तुम्हाला पहिल्या दिवशी अध्याय एक ते नऊ वाचायचे आहे. दुसऱ्या दिवशी अध्याय दहा ते एकवीस, तिसऱ्या दिवशी अध्याय बावीस ते एकोणतीस पठण करायचे आहे. चौथ्या दिवशी अध्याय तीस ते पस्तीस पठण करायचे आहे. पाचव्या दिवशी अध्याय छत्तीस ते अडोतीस पठण करायचे आहे. सहाव्या दिवशी अध्याय एकोणचाळीस ते त्रेचाळीस पठण करायचे आहे. सातव्या दिवशी अध्याय चौवेचाळीस ते त्रेपन्न पर्यंत तुम्हाला पठण करायचे आहे. तर हे जे सात दिवसाचं गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण असतं या पारायणाची सांगता तुम्हाला आठव्या दिवशी करायची आहे. म्हणजे आठव्या दिवशी तुम्हाला सकाळी साडेदहा वाजता चार नैवेद्य दाखवायचे आहे. एक नैवेद्य तुम्हाला गुरुदेव दत्त महाराजांना दाखवायचा आहे.
एक नैवेद्य तुम्हाला कुलदेवतेला दाखवायचा आहे, एक नैवेद्य स्वामी समर्थ महाराजांना दाखवायचा आहे आणि एक नैवेद्य तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथाला दाखवायचा आहे. आता हा जो गुरुचरित्र ग्रंथाचा जो नैवेद्य आहे तो तुम्ही स्वतः खाऊन घ्यावा किंवा मग गाईला खाऊ घालावा आणि मगच तुम्ही स्वतः भोजन करावं. या काळात जर तुम्हाला काही भाज्या खायच्या असतील तर त्याच्यावर पण काही नियम आहे. म्हणजे तुम्हाला शेपूची भाजी खायची नाही आहे, मेथीची भाजी खायची नाही आहे, कांदा लसूण वर्ज्य आहे या दिवसांमध्ये. तुम्हाला जर भाज्या खायच्या असतील तर तुम्ही गिलक्याची भाजी खाऊ शकता, दोडक्याची भाजी खाऊ शकता, बटाट्याची भाजी खाऊ शकता, कोबीची भाजी खाऊ शकतात. आणि त्याचबरोबर तुम्ही याचे गव्हाची आपली जी कुरडई असते कुरडईची सुद्धा भाजी तुम्ही खाऊ शकतात. तर हे नियम तुम्हाला पाळायचे आहे. तसेच फळं पण तुम्ही खाऊ शकता. तर इतके सारे नियम तुम्हाला खाण्याचे या काळामध्ये पाळायचे आहे. तर नियम काही फार विशेष असे कडक नाही आहे, साधे सरळच नियम आहे, परंतु तुम्हाला सात दिवस हे पाळायचे आहे. तर हा जो ग्रंथ आहे ना याच्या पठणाने खरंच तुमची जी काही मनोकामना असेल ना ती नक्की पूर्ण होईलच. तुम्ही नक्की या ग्रंथाचं पठण करून अनुभव नक्की घेऊनच बघा. तर आज मी जी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे ती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यासोबतच जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त असे नक्की लिहा. त्यासोबतच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे यापुढीलही व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.